अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जी पहिली योजना आहे विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची, खरंच स्वागत करण्यासारखी आहे. मुलींना शिक्षण हे मोफत दिलं जाईल, त्यासाठी 2000 कोटी रुपये हा खर्च सरकारकडनं केला जाईल. पण अजूनपर्यंत या योजनेला 1 रुपयाची तरतूद सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केली गेली नाही. त्याच्यामध्ये अटी काय असतील, काय शेवटी काही नेत्यांना अटीतटी फार आवडतात, त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये काय काय कंडिशन टाकले जातील हे बघावे लागतील. मी सरकारला विनंती करतो की कुठल्याही अटी न टाकता सामान्य मुलींना त्या ठिकाणी मदत कशी होईल यासाठी हे 2000 कोटीचा वापर तिथं केला गेला पाहिजे. याच्यामध्ये मेडिकल एज्युकेशन घेतलं काय, इंजिनिअरिंग घेतलं काय, ह्याच्यामध्ये सुद्धा स्पष्टीकरण खऱ्या अर्थाने देण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर मुलांचा समावेश या योजनेमध्ये केला तर आपल्याला 5000 कोटी अतिरिक्त लागणार आहे. सरकार कदाचित म्हणेल पैसा नाही. अध्यक्ष महोदय, अँब्युलन्स कॉन्ट्रॅक्टमध्ये जे काय अफरातफर त्या ठिकाणी झालेली ती जर कॅन्सल झाला कॉन्ट्रॅक्ट, त्यातच अचानक 5000 कोटी हे सरकारला मिळू शकतात. त्यामुळे विनंती आहे की मुलांचा सुद्धा समाविष्ट याच्यामध्ये अध्यक्ष महोदय व्हावा. PhD असेल, OBC SC scholarships असतील, याच्यामध्ये बऱ्याच काही वेळेस लेट होतं, त्यामुळे याला भरपूर निधी देण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये कुठेही यही स्कॉलरशिप नाही तर मदत मिळण्यामध्ये उशीर झाला नाही पाहिजे.